आता थोडा विषय आहे, त्याच्यामुळे लाईट लावण्यातच नाही आली. ती आम्ही पण नाही लावली, कारण आम्ही जर गेलो बोर्डाकडं तर आम्ही डायरेक्ट चिटकून जाऊ, घरी जायचा प्रश्न राहणार नाही.
परत ब्लॉग काढायला कोणीच येणार नाही.
संपला विषय. इथंच नाशिककरांची लाडकी संपली, त्याच्यामुळे मी काय जात नाही.
नीट कर ग. तिकडून झाडून आण की आता इकडून तू झाडून आणणार ना.
इकडून तिकडून येते ना, परत धुळं इकडे येईल.
तिकडचं झाडलंय ना. हा ठीक आहे ना, इथे म्हणत होते मी तुला मध्ये.
लाडकी.
गाईस, तुम्हाला चिंटूची एकदम जवळची मैत्रीण बघायची आहे का? कोण आहे ती?
नाही, एवढ्या लवकर नाही.
ए यार, मी नाही, मंदाबाई.
अय्यो. हो हो, कॅमेरा तू करशील तिकडे बरं का.
पण यार ती दिसत नाही. थांबा, तुम्हाला मी चिंटूची सर्वात लाडकी मैत्रीण दाखवते.
झूम झूम झूम.
ही बघा, इथे बसलेली आहे ती.
रुक, वन्स मोर जा.
ही बघा कशी बघते चिंटूकडे.
पहिली मी, पहिली मी.
चिंटू काय कर. सो गाईज, आज तुमच्यासाठी सर्वात मोठा सरप्राईज असणार आहे की ते म्हणजे चिंटूची बेस्टी, म्हणजेच तुमच्या लाडक्या पूनमची बेस्टी. ओय इकडे देख, ही तुमच्या सर्वांची लाडकी पूनम आणि तिची बेस्टी बघायची का तुम्हाला?
तिची ती खास.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. झूम ना होत ग, नाहीच होत डायरेक्ट. गाईस, तुम्हाला मी ती बेस्टी दाखवली पण ती एवढी क्लिअर नाही दिसत आहे. नेक्स्ट टाइम तुम्हाला नक्की तिचा चेहरा बघायला भेटेल.
आम्ही रिव्हील करू,
हा, आम्ही तिचा फेस रिव्हील करू तुम्हाला.
त्याच्यानंतर हिचा करू.
माझा लेट करू.
आता मी आले आहे स्टेजवरती. इथे एक आपला परफॉर्मन्स होणार आहे, तो म्हणजे कसला? झाडण्याचा.
झाडण्याचा ते बॅनर लावावं लागेल. आहे का? आहे, चिटकलं ना.
थोडस आहे
ठीक आहे, जा. सपोज उद्या जर ते सर आले नाही, काही कारणास्तव ते जर आले नाही, तर तुझी पहिली रिॲक्शन काय असेल? तू एवढे कष्ट घेतलेत ना कारखाना साफ करण्यासाठी.
त्याची आनंद होईल मला.
का?
का? कारण एक दिवस मला हे करायचंच आहे, अजून लय काम आहे. मशरूमचे बेड काढायचे, ट्रॅक्टरमध्ये टाकायचं, गांडूळ खत बनवायचे, ते मला नाही बरं का, आपल्याला.
आपल्याला यार ते गांडुळांची खेळच येते.
पैसे पैसा पैसा लगता है बाबा तेरे को, उधर जाके उधर गांडूळ.
गोड गोड.
क्या है?
स्टार दिखता नहीं है.
जान दे, मैं काली दिख रही है.
येस.
जान दे, मैंने काम किया है, कुछ नहीं.
ही आहे विजय सहानी पुढची, म्हणजेच चिंटूची मम्मी. एक झलक दिखा ना तेरी.
कौन सी?
डान्स की.
नो. इतने जल्दी मैंने इतना कुछ दिखाया तो क्या होगा?
झाला हिचा स्टेज साफ करून.
इथे या, इथे चार प्लेटा ठेवा, नाश्ता पाणी घ्या.
हम्म.
माझं कांदे पोह्याचा कार्यक्रम झाला म्हणून सांगा.
हम्म.
आणि
आणि नवरा मुलगा कुठे?
मी रेडी म्हणून.
हम्म.
पण तो नाशिकचा आहे का? नाही.
नाही.
मग विषय सोडून द्या. मी लय मोठी चूक केली आहे. मी काहीतरी घालायला पाहिजे होतं, मी काहीतरी बांधायला पाहिजे होतं. ती मला सांगत होती पण मी तिचं ऐकत नव्हते. ती मला सांगत होती पण मी तिचं ऐकत नव्हते.
मी तुला स्टार्टिंगला
आता त्याच शब्दाचा मला पश्चाताप झालाय का मी ऐकलं का बरं नाही?
मी बोल
कारण का मला धुळीची
ॲलर्जी आहे.
ॲलर्जी म्हणजे तसं काही नाही, पण लई अशी चिडचिड होती, त्रास होतो, आवडत नाही.
गाईस, तुम्ही हिला कधीच अशा अवतारात बघत नसाल ना, कारण हिचे इन्स्टाचे व्हिडिओ परत यूट्यूबवर I think हिचे दोनच व्लॉग आलेले आहेत ना आत्तापर्यंत.
तुम्हाला सगळं बघायला भेटेल, तुम्ही फक्त
हळूहळू फक्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब नक्की करा. सपोर्ट कर दो भाई, सपोर्ट कर दो. इतना काम करती हूँ मैं, सपोर्ट कर दो.
तुझा तो एक डायलॉग राहायचा ना ग, काय ग, जिथे काय लक्ष्मी वसे काहीतरी म्हण.
जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी दिसे.
दिसे.
दिसती का नाही लक्ष्मी सारखं? आज
फुल भारी दिसतो यार आकार ना. तो ड्रम उचल की.
अर्धे अर्धे तुटले.
लय लांब चूक केली. तुझं ऐकलं नाही.
कसं वाटतंय बाळा तुला माझं न ऐकल्यावर कसं वाटतंय?
अच्छा आता का मी तुला
तुझं ऐकलं नाही. <laughs> हो का?
पण तुझं ऐकलं नाही ग.
हा.
प्रोसेस बघायची का मशरूमची? थोडीशी झलक इकडे कर थोडीशी बरं का, जास्त नाही. तुम्हाला जर म्हणजे मशरूम बेड भरताना सगळं व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तर त्याची प्रोसेस कशी, काय कसं करायचं, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवतो. कारण आता आपल्याला सुरुवात पण करायची आहे बेड भरायला, त्यामुळे
पूर्ण माहिती दिली गाईज, म्हणजे बेड भरण्यापासून ते मशरूम निघेपर्यंत किंवा मार्केटिंग करेपर्यंत. गाईज, तुम्हाला याच्याकडे बघून ही कितवीला असेल असं वाटतं? कमेंटमध्ये सांगा ही कितवीला असेल किंवा हिचं एज किती असेल.
कमेंट बॉक्समध्ये सांगा.
गाईज, इथं कारखाना साफसफाई mission complete.
Oh my God,
Oh my God. Guys, तुम्हाला चिंटूच्या बेस्टीचा फेस बघायचा आहे का? थांबा, आता मी तुम्हाला 100% दाखवते. थांबा हा, बघू आपण. बघा इथे तुम्हाला, अरे यार झूमच होत नाही का? गाईज, हा बघा पूनमने पूर्ण कारखाना साफ केलेला आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण स्वच्छ केलेला आहे, एकदम भारी. हे आहेत मशरूमचे प्लांट.
एकदम टकाटक. आता आपण झालो आहे एकदम टकाटक मध्ये फ्रेश.
जाम मेहनत घेतली आहे तिने,
ते मशरूम घेऊन मी कुठं झाले फेकायला माहीत नसेल तर सांगते, खराब झाली.
कारण ते बेड खराब झालेत.
खराब म्हणजे खराब नव्हते ते, पण ते आता मशरूम यायचं संपलं.
म्हणजे
मग आम्ही त्याच्यावर एक प्रोसेस केली, जी पिशवी होती ना याच्यावरची ती डायरेक्ट काढून टाकली आणि आता याच्यावर पिशवी नाही आहे, त्याच्यात फक्त हा बेड आहे, तो बघू शकता तुम्ही. हे बघा,
तो निघणार नाही, पॅक झाला
बघा कसा बेड आहे. आता रील
रील. तर गाईज, तो भाग होता मशरूम प्लांटचा आणि हा भाग आहे भूस वगैरे, आमचं जे काही साहित्य असेल ते आम्ही इथे ठेवतो.
हॅलो गाईज, आता सगळं काम आवरून झाल्यानंतर, काम म्हणजे मशरूम प्लांट मधलं बरं का, सगळं आवरून झालं. मग आता काय मशरूमला पाणी मारायला घेतलंय मी. सगळ्यांना नाही मारायचं, 5-7 बेडला मारायचे, कारण बाकीच्या यांचं मशरूम संपलेलं आहे, म्हणून आता मला एवढ्यालाच मारायचं. आणि पाणी म्हटलं का आमच्या मनीमाऊला फक्त पाणी पाणी खेळायला आवडतं, म्हणून ती पाणी पाणी खेळते सगळी. मनीमाऊ म्हणजे तो मोठा बोक्का आहे बरं का, माऊ बिऊ काय माहिती, बोक्का आहे बोक्का.
Shut up.
आणि आता उन्हाळा आहे, त्यामुळे आम्ही किती पण पाणी खेळू शकतो, काहीच वाटत नाही. अशा प्रकारे आमचा मशरूम प्लांट पूर्णपणे आवरून झालेला आहे. आता मस्तपैकी पॅक दरवाजे वगैरे करायचे, सुनाट घरी सुटायचं. सुनाट नाही, सुसाट. बरोबर ना? पण पाहिजे की एकदा पाणी.
हम्म.
फेस नव्हतं दिसत ना, मग कशी करू, अशी करू.
हा. हा.
आता दिसते. हॅलो गाईज, आता आपला मशरूम प्लांट पूर्ण साफ करून झालेला आहे. जाळं जुळं सगळं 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 एकदम नीटनेटकं झालेलं आहे. आपला व्हिडिओ पण एकदम जबरदस्त आहे, म्हणजे नवीन आहे त्यामुळे थोडंसं वाकडं तिकडं चालतंच आहे, कारण मी पण नवीन आहे, तुम्ही पण बघणारे पण नवीन आहे आणि आपलं चॅनल पण नवीन आहे, त्यामुळे सगळं नवीन असल्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त तुमचे रिलेटिव्ह कोण असेल त्यांच्यापाशी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन घरचे इथले मशरूम प्लांटचे घरचे दिवसभर मी काय करते काय नाही सगळे व्हिडिओ मी नक्की टाकत जाईल. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि नक्की आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.